नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज आपण बनवणार आहोत अंड्याचे कालवण. ही अंडी आपण बिना उकडता डायरेक्ट कालवणामध्ये टाकणार आहोत. हे कालवण अगदी झटपट असे रेडी होते व बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर तुम्ही मस्त काला करून खाऊ शकता. चला मग बनवायला घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले आहे व हा जो मसाला आहे वाटणाचा तो मी आधीच बनवून ठेवलेला आहे. ही वाटणाची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, जर कोणी बघितली नसेल तर जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर. आता हा मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला तेलात परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हा घरचा काळा मसाला 3 ते 4 चमचे मी घेणार आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तिखट घेऊ शकता. व नंतर हळद 2 चमचे टाकणार आहे व चवीनुसार मीठही टाकून घ्यायचे आहे व हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्या. नंतर आपल्याला ह्या मसाल्यात पाणी टाकायचे आहे. तुम्हाला जेवढे कालवण करायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता व चांगले हे पाणी उकळून द्यायचे आहे. हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला एक एक अंडी ही फोडून यामध्ये टाकायची आहे. मी इथे कालवणाला उकळी आल्यानंतर ह्या उकळीमध्ये एक एक अंड हे फोडून टाकत आहे. अशा प्रकारे तुम्हाला जेवढी अंडी टाकायची आहेत तेवढी तुम्ही या कालवणामध्ये टाकू शकता.
अंडी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे कालवण हलवायचे नाही अजिबात. जर हलवले तर हे अंडी आतमध्ये सगळी फुटतील व कालवणामध्ये मिक्स होतील. अशा प्रकारे मी इथे 4 ते 5 अंडी ही फोडून ह्या कालवणामध्ये टाकलेली आहेत. 10 ते 15 मिनटं हे कालवण तुम्ही असेच ठेवा, जोपर्यंत आपली ही अंडी चांगली उकडतील कालवणामध्ये. तोपर्यंत मी साईडला बाजरीची भाकरी ही करायला घेत आहे, जोपर्यंत हे कालवण शिजत आहे तोपर्यंत. अशा प्रकारे इथे माझे अंड्याचे कालवणही रेडी होते व साईडला भाकरीही करून होतात. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे इथे आपले अंड्याचे कालवण चांगले रेडी झालेले आहे व ह्या कालवणाला तरीही सुटलेली आहे.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना thank you व धन्यवाद. आता हे कालवण तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. मस्त असे झटपट रेडी होते हे कालवण. Thank you.